नवरात्र सूत्रसंचालन गरबा, दांडिया, भोंडला या कार्यक्रमासाठी जबरदस्त चारोळ्यासह अगदी मुद्देसूद असं सूत्रसंचालन या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ओके, चला कार्यक्रमाची सुरुवात. नवरात्र म्हणजे मातृशक्ती अर्थात स्त्री शक्तीला नमन करण्याचा आणि सन्मान करण्याचा उत्सव. समस्त मानवजातीला पोषण करणाऱ्या पृथ्वी मातेपासून ते जन्म देऊन जीवनातील प्रत्येक टप्प्यावर साथ देणाऱ्या स्त्री शक्तीच्या सन्मानाचा उत्सव. शक्तीच्या पूजनाचे महत्त्व प्रतिपादन करणारा हा उत्सव आहे. आपल्या संस्कृतीत स्त्रीला देखील शक्ती स्वरूप मानले जाते. स्त्री आज सर्वच क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने कार्य करीत आहे, परंतु समाजात मानाचे, आदराचे स्थान प्राप्त करण्यासाठी तिला आजही बराच संघर्ष करावा लागतो. प्रत्येक स्त्रीला आत्मसन्मानाने जगता यावे यासाठी तिला पुरेपूर साथ देणे हेच नवरात्रीनिमित्त त्या आदिमाया शक्तीचे खरे पूजन आहे. तर या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचे, नारी शक्तींचे, नवदुर्गांचे सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. तीच आहे सृजनाची निर्मिती, तिच्यामुळेच तेवतात दिव्यातील वाती. चहूकडे प्रकाश देऊन जगतास ती उद्धारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी, नाव आहे नारी. अशा दुर्गेचे, अंबेचे रूप असणाऱ्या सर्व नारी शक्तींचे सहर्ष सहर्ष स्वागत. ती ची शक्ती, त्यागाची मूर्ती ती, करुणेचा भाव ती, सृजनती संहारती, आदिती अंतती. अशा दुर्गेचा रूप असलेल्या सन्माननीय यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. ईशस्तवन. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. शक्तीची अनंत रूपे आहेत. शक्ती म्हणजे ऊर्जा, शक्ती म्हणजे चेतना, शक्ती म्हणजे नवनिर्मिती, शक्ती म्हणजे सृजन, शक्ती म्हणजे सर्व व्यापित्व, शक्ती म्हणजे सार्वभौम, शक्ती म्हणजे शांती. अशा अनंतरूपी शक्तिमातेचा जागर. या कार्यक्रमाची सुरुवात दुर्गा मातेच्या पूजनाने करावी अशी मी मान्यवरांना विनंती करते. सर्व मान्यवरांना मी आमंत्रित करीते.
दीपप्रज्वलन. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मान्यवरांना विनंती करते की ईशस्तवनानंतर प्रतिमा पूजनानंतर दीपप्रज्वलन करावं. याच वेळी ईशस्तवन सादर करावं अशी मी विनंती करते. ऐ गिरिनंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते गिरिवरविंद शिरोदिनी वासिनी विष्णुविलासिनी जिष्णुनुते भगवती हेशिति कांता कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते. जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते रम्यकपर्दिनी शैलसुते. उद्घाटन. देवीचे जागर नृत्य. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावस निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागीन. नवरात्र महोत्सवाची सुरुवात देवीच्या जागरानी करण्यासाठी मी आमंत्रित करते विद्यार्थिनींना, त्यांनी नृत्यातून आईचा जोगवा सादर करावा. प्रास्ताविक. नारी तू नारायणी, नारी तू सबला, तुझ्या तेजाने उजळे सृष्टी, नमितो आम्ही तुजला. तिची पूजा नको पण स्त्री म्हणून सन्मान व्हावा, देवी फक्त देव्हाऱ्यात नाही मनातही बसवा. मूर्तीबरोबर जिवंत स्त्रीचाही आदर करा, हेच आहे नवरात्री उत्सवाचे खरे सार. तर नवरात्र महोत्सवाचे सार प्रास्ताविकेतून सादर करावे अशी मी सन्माननीय मान्यवरांना विनंती करते. आमंत्रित करते सन्माननीय सर. सत्कार समारंभ. शंकराच्या तेजाने मुख, विष्णूच्या तेजाने हात, इंद्र म्हणजेच अग्नीच्या तेजाने डोळे. देवाने देवीचा एक एक अवयव सिद्ध केला आणि साक्षात दुर्गा देवीचा जन्म झाला. अशा दुर्गेचा अवतार असणाऱ्या आधुनिक महिला ज्यांनी त्यांच्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण व धडाडीचे कार्य केलेले आहे, अशा महिला मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे.
मनोगत. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. नवरात्र दुर्गा मातेच्या स्मरणार्थ साजरा केला जाणारा उत्सव. नवरात्र म्हणजे नऊ रात्रीचा समूह. नवरात्रीच्या नवदुर्गांचा परिचय करून देत मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते सन्माननीय मान्यवर यांना. नवदुर्गा रॅम्प वॉक. शैलपुत्री आपल्याला वेळप्रसंगी दगडासारखे कठोर, निडर बनवते. ब्रह्मचारिणी स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. चंद्रघंटा चंद्राच्या कलेप्रमाणे सजगता, धाडस, व्यक्तित्व विकास घडविते. कुष्मांडा कोहळा कोहळ्यातून निघालेल्या बीजामध्ये अनेक कोहळे निर्माण करण्याची ताकद म्हणजेच आपली मातृत्वाची शक्ती, प्रचंड ऊर्जा. स्कंदमाता सिंहावर आरूढ झालेली, सिंहाची शूरता व त्यावर बसलेल्या देवीची कारुण्यता. कात्यायनी मातृत्वासोबत येणाऱ्या संगोपन आणि काळजी या गुणांचा संदेश. कालरात्री दुर्गेचे असे रूप जे दुष्टाच्या संहारासाठी म्हणजेच दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधात लढण्यासाठी प्रेरित करते, ऊर्जा देते. महागौरी या रूपातून शुद्धता, विद्वत्ता, निरागसता यांचा सुंदर मिलाप दिसतो. अलंकार परिधान केलेली ही स्त्री अधिक सुंदर दिसते. सिद्धिदात्री मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपल्यातील शक्तीला जागृत करायला हवे. या शक्तीतून सिद्धी प्राप्ती होते. अशा प्रकारे नवदुर्गांच्या वेशभूषा करून नवरात्रीच्या रॅम्प वॉकसाठी मी आमंत्रित करीते महिलांना. गरबा, दांडिया, भोंडला. शक्तिशाली राक्षस महिषासूर आणि देवी दुर्गा यांच्यातील महान युद्ध. महिषासुरावरील विजयाचा दिवस. दुष्टावर चांगल्याचा अंतिम विजय. नवरात्रात मा दुर्गा देवलोकातून पृथ्वीवर प्रवास करते आणि तिच्या भक्ताचे सर्व त्रास दूर करते. या मा दुर्गेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नऊ दिवस देवीचा जागर करतात. यासाठी या स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. गरबा व दांडिया हे गुजरातचे प्रसिद्ध लोकनृत्य आहेत. देव दैवी स्त्रीत्व आणि वाईटावर चांगल्याचा विजय हा जल्लोष साजरा करण्यासाठी दांडिया आणि गरबा या खेळाचे प्रदर्शन भरवले जाते. त्याच पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रात व कोकणात नवरात्रीत भोंडला उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये पाटावर हत्ती काढून त्याची पूजा केली जाते, खिरापत वाटली जाते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नवरात्रीचे नऊ दिवस साजरे केले जातात. आपणही आज गरबा व दांडिया स्पर्धेचा आस्वाद लुटूयात.
आभार प्रदर्शन. जगत पालनहार है माँ, मुक्ति का धाम है माँ, हमारी भक्ति का आधार है माँ, सबकी रक्षा की अवतार है माँ. जय माता दी. लक्ष्मी का हाथ हो, सरस्वती का साथ हो, गणेश का निवास हो और माँ दुर्गा के आशीर्वाद से आपके जीवन में प्रकाश ही प्रकाश हो. जय माता दी, जय माता दी. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे, सर्व नवदुर्गांचे, सर्व नारी शक्तीचे कार्यक्रमाचा आस्वाद घेतल्याबद्दल मी आभार मानते आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. अशाच नवनवीन विषयावरचे सूत्रसंचालन माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. नवीन असाल तर चॅनल सबस्क् सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा आणि पुढील नवीन सूत्रसंचालनासाठी वाट पहा. नक्कीच नवीन विषय, नवीन सूत्रसंचालन लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.